नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी वर्षा बंगल्यावर गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी अनेक शिवसैनिक कार्यकर्ते, पदाधिकारी, राजकीय पक्ष यांनी दर्शन घेतले. यावेळी शिवसेना विधानसभा समन्वयक कल्याण प्रशांत भामरे, माजी नगरसेवक सुनील वायले, माजी नगरसेवक शाखा प्रमुख प्रतीक चौधरी, अनंत किनगे, मंगेश गोडे, अनिल पाटील, चंद्रकांत सावंत आदी मान्यवर उपस्थित होते.
खरं तर आम्हा सर्व शिवसैनिकांची, म्हणजे शाखा प्रमुख पासून तर नगरसेवक असो किंवा विधानसभा संघटक असो, यांच्यापर्यंत आजची खूप अभिमानाची अशी गोष्ट आहे. त्या तीस वर्षाच्या इतिहासामध्ये सर्वसाधारण शिवसैनिकांना वर्षावर निमंत्रण देऊन त्या ठिकाणी दर्शन, बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी बोलावलं गेलं आणि अतिथी म्हणून त्यांचा सन्मान केला गेला. ते आमच्या शिवसैनिकांसाठी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी आज दिलेली एक बक्षीस किंवा गिफ्ट आहे असं म्हणावं लागेल.
Bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.